नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लोहा नांदेड येथे अवकालेले चाळीस क्विंटल, कमीचा दर आहे चार हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले एकशे पंच्याण्णव क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर येथे अवकालेले एकोणीसशे सव्वीस क्विंटल, जास्तीत दर चौवेचाळीसशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बेचाळीसशे पंच्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे हिंगोली येथे अवकालेले बाराशे वीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कोपरगाव येथे अवकालेले चारशे दोन क्विंटल, जास्तीत दर चार हजार पाचशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे चौवेचाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले सतरा हजार सहाशे वीस क्विंटल, सतरा हजार सहाशे सतरा हजार दोनशे साठ क्विंटल, जास्तीत दर चार हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे पिवळी सोयाबीन.